आणि त्या राजगडाच्या एका सभेमध्ये, एका दिवळीमध्ये माझ्या मासाहेब जिजाऊ कसल्या तरी वेगळ्या प्रकारचा विचार करीत बसलेल्या होत्या. मासाहेबाला म्हणते, मासाहेब मासाहेब, या अक्षता घ्या मासाहेब, माझ्या रायबाचं लग्न ठरलंय मासाहेब. ऐका, लग्न होणार नाही मासाहेब. तर खरं विचारू मासाहेब, मासाहेब या राजगडाच्या दिवडीमध्ये तुम्ही कुठेतरी आभाळाकडे पाहताय आणि काय विचार करता मासाहेब? सगळे आता कीर्तन झाल्यावर जेवायचे, भूक संपले. चार फेब्रुवारी सोळाशे सत्तर त्या दिवशी वार होता मंगळवार, माघ पौर्णिमा. रामकृष्ण रे. सालाबाद प्रमाणे भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह आपल्या जमदारवाडी तालुका जामखेड या ठिकाणी संपन्न झाला आणि आज सहाव्या दिवशी कीर्तन पुष्परूपी सेवा माझ्या वाट्याला समस्त ग्रामस्थांनी दिली. खरं तर तालुक्यामध्ये एक आदर्श संपन्न असणारे हे गाव आहे. भक्तिशक्तीचा खरा संगम या भूमीत घडून येतो आहे आणि या भक्तिशक्तीच्या सोहळ्यामध्ये मला खऱ्या अर्थाने सेवा करण्याची संधी दिली त्याबद्दल संपूर्ण ग्रामस्थ आणि माऊली ज्ञानोबाराय भगवान बाबा वामन भाऊ यांच्या कृपा आशीर्वादानं आज खऱ्या अर्थानं इथं येण्याचा योग आला आणि हे आनंद बघून संपूर्ण गावाला चुलबंद जेवण, खरं तर ज्ञानयज्ञ सोबत अन्नदान सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चालू आहे. आणि मी आवाहन करेल सर्व तालुक्यातल्या आणि आपल्या सर्व भाविक भक्तांना की आपण उरलेले काही जे दिवस असतील या नामयज्ञ सोहळ्याचा आनंद घ्या आणि खऱ्या अर्थानं वारकऱ्यांचा भगवा तनामनापर्यंत कसा जाईल यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करा. रायगड किल्ल्याच्या पायथ्याला खरं तर वारकरी संप्रदायाला सोळाव्या शतकामध्ये संरक्षण देण्याचं काम ही स्वराज्याची पहिली न्याय राजधानी किल्ले रायगड आहे. आज आपण बघतोय सोळाव्या श- आपलं एकविसाव्या शतकामध्ये सुप्रीम कोर्ट असेल, हायकोर्ट असेल, पण सोळाव्या शतकातलं सुप्रीम कोर्ट हायकोर्ट हे रायगड किल्ला होता. अठरा पगड जातीला जिथं संरक्षण मिळत होतं आणि वारकरी संप्रदाय वारकरी धारकऱ्यांना खऱ्या अर्थानं संरक्षण देण्याचं काम रायगड किल्ल्याने केलंय. ही हिंदवी स्वराज्याची राजधानी आहे आणि राजधानीमध्ये आज भौतिक सुविधा मिळत नाही आहे. तिथं पिण्याचं शुद्ध पाणी मिळत नाही, गेलेल्या मावळ्यांना तिथं विसाव्याची जागा नाही, बाथरूमची जागा नाही तिथं, म्हणजे अशा अनेक अडचणी. आणि महाराष्ट्र शासन तीर्थक्षेत्र आराखडा म्हणून जे तीर्थक्षेत्राचं जे संवर्धन जतन करताय, पण गड किल्ल्यांकडे त्यांची जी या ठिकाणी दुटप्पी भूमिका आहे. या संदर्भात आपण या ठिकाणी आवाज उठवला. किल्ल्याच्या पायथ्याला आमरण उपोषण सहा जून या दिवशी प्रारंभ केलं आणि पंधरा ते सोळा मागण्या आपण सरकारकडे माग मागितल्या आणि त्यापैकी अनेक मागण्या सरकारने मान्य केल्या आहेत आणि खऱ्या अर्थानं त्या दिशेने आता शासनाचं काम सुरू झालं आहे. आता सत्तर एकरमध्ये शिवसृष्टीचं काम किल्ल्याच्या पायथ्याला सुरू झालं आहे आणि वर्ल्ड हेरिटेज स्थळमध्ये रायगडाचा समावेश झाला आहे. नक्कीच आपल्या सगळ्यांसाठी स्वाभिमानाची गोष्ट आहे. मी माझ्या सर्व तरुण बांधवांना विनंती करतोय, खरं तर तरुणांनाच तरुणांची भाषा समजते आणि मी तरुण कीर्तनकार असल्या कारणानं मी तरुणांना एकच आवाहन करेल, मित्रांनो, व्यसनाच्या आहारी जाऊ नका. आपण आज कुठलाही मोबाईल हातात घेतलं तर एका काही सेकंदात जाहिरात येते. एखादा म्हणजे सेकंदाला आठ आठ नऊ नऊ लाख रुपये घेणारा अभिनेता तो जाहिरात करतोय. पान मसाल्याची असेल, गुटख्याची असेल, तो अनेक प्रकारचे सट्टा असेल, ऑनलाईन गेम असतील, हे जाहिरात करून आणि कमी वेळेत श्रीमंत होण्याच्या नादात आपण आपल्या कष्टानं कमवलेला पैसा तिथं आपण वायाला घालवतो आणि वायाला घालवल्यानंतर नैराश्य आपल्या वाट्याला येतं आणि नैराश्यामधून मग सध्याची पिढी कर्जबाजारी होऊन आत्महत्यासारखं पाऊल उचलते आहे. मित्रांनो, जे मोबाईलवर दिसतंय, सोशल माध्यमावर दिसतंय, पूर्ण खात्री केल्याशिवाय आणि त्या ज्या जाहिराती असतात तिथं सुद्धा एक टॅगलाईन येते शेवटी की हे जोखमीचं आहे किंवा तुम्ही इथं आर्थिक हानी होऊ शकते, हे वाचून देखील आपण त्या गेमच्या ना नादी लागतो. खऱ्या अर्थाने आपण विचार करणं गरजेचं आहे आणि आपण निर्व्यसनी कसं राहू याच्यासाठी आपण छत्रपती शिवरायांचे चरित्र वाचा, शिवरायांकडे पहा आणि शंभूराजांकडे पहा, नक्कीच आपल्याला प्रेरणा मिळेल. आपण आपलं चरित्र हे पुरुषार्थ संपन्न घडवा, हेच मी या ठिकाणी तरुणांना उपदेश करेन.